नमस्कार. आता नंदिनी, काव्या, पार्थ आणि जीवा हे हॉस्पिटलमध्ये असतात. तर इकडे रम्या त्यांच्या रूम्स सजवत असते आणि खूप खुश असते. म्हणते जेव्हा ही लोकं ते बघतील ना तेव्हा त्यांना खूपच राग येणार आहे आणि ते बघून मला मजा येणार आहे, म्हणून हे सगळं रम्या करत असते. आता जीवा, नंदिनी, काव्या, पार्थ घरी येतात. त्यानंतर मालिनी विचारते, बरी आहे ना गं आईची तब्येत आता? तेव्हा नंदिनी म्हणते, हो बरी आहे. त्यानंतर नंदिनी रूममध्ये येते आणि रूममध्ये आल्यावर बघते तर काय, सगळीकडे बलून्स लावलेले असतात, सगळी रूम डेकोरेट केलेली असते. ते बघून तिला खूपच राग येतो. ती मागे वळून बघते तर तोपर्यंत मागे पार्थ आलेला असतो. पार्थला ती म्हणते, काय हे जीवा? आणि बघते तर पार्थ असतो. तिला असं वाटतं की जीवाच आला आहे आणि पार्थ म्हणतो, सॉरी सॉरी, मला वाटलं की ही माझी रूम आहे. आणि पार्थ जायला निघतो तर नंदिनी म्हणते, नाही थांबा थांबा, मला वाटलं जीवा आला की काय. पार्थ म्हणतो, तुम्ही जीवाची वाट बघताय का? नंदिनी म्हणते, तसं काही नाही. त्यानंतर तिथे रम्या येते. आता नंदिनी म्हणते, रम्या तू इथे काय करते? रम्या म्हणते, अगं नंदिनी मी तुला हे विचारते, तू इथे काय करतेस? ही तुझी रूम नाही आहे आता, ही काव्याची रूम आहे, काव्या आणि पार्थची. तेव्हा पार्थ हा रम्याकडे रागाने बघतो. तेव्हा नंदिनी म्हणते, नाही नाही, इथे बाहेर नंदिनी आणि जीवा लिहिलं होतं म्हणून मी या रूममध्ये आली. तोपर्यंत बोर्ड काव्याने बदललेला असतो आणि तिथे काव्या आणि पार्थ लिहिलेलं असतं. नंदिनीला ती दाखवते, हे बघ इथे काव्या आणि पार्थ लिहिलं आहे, तू पार्थच्या रूममध्ये कशी शिरलीस? तेव्हा नंदिनी म्हणते की नाही, इथे नंदिनी जीवा लिहिलं होतं. तेव्हा रम्या म्हणते, अगं नाही गं. तेवढ्यात तिथे काव्या येते. काव्या म्हणते, रम्या तू काय करतेस माझ्या खोलीत, चल बाहेर हो इथून. त्यानंतर नंदिनी जीवाच्या रूममध्ये येते आणि थोड्या वेळाने जीवा तिथे येतो आणि बघतो तर सर्व डेकोरेट केलेलं असतं. ते बघून जीवाला राग येतो. जीवा तिथले सगळे फुगे फोडून टाकतो आणि म्हणतो, हे काय चाललंय, हे कोणी असं केलं? तेव्हा लगेच नंदिनी म्हणते, रम्याने. आता जीवाला नंदिनी असं बोलल्याबरोबर रम्याचा खूप राग येतो आणि जीवा हा रागाने बाहेर येतो आणि रम्याला जोरजोरात हाका मारतो, रम्या रम्या. रम्या म्हणते, काय झालं जीवा, कशाला ओरडतोस? तेव्हा जीवा जाऊन रम्याचं थोबाड फोडतो आणि म्हणतो, तुझी हिंमत कशी झाली माझी रूम डेकोरेट करण्याची? तुला माहीत आहे ना माझं लग्न कोणत्या परिस्थितीत झालं आहे, तू असा विचार कसा करू शकतेस आणि आमची रूम डेकोरेट करू कशी शकतेस? तू माझ्या रूममध्ये गेलीसच का? तेव्हा आता पार्थसुद्धा बाहेर येतो आणि पार्थसुद्धा रम्याला हेच बोलतो, तू माझी रूम डेकोरेट कशी केलीस, लाज नाही वाटली तुला असं वागताना? आत्ताच्या आत्ता जाऊन ते सगळं उचल. आता रम्या म्हणते, अरे तुमचं लग्न झालं आहे, मग राहू दे ना, तुम्ही दोघं नवरा बायको आहात, कपल्स आहात, मग असं केलं तर काय होतंय? तेव्हा मालिनी म्हणते, रम्या तुला नाही कळत का, जो सगळा काही पसारा केला आहेस ना तो सगळा जाऊन आवर. आता हे सगळं उलट रम्याच्या संघावर येतं आणि रम्याने जे डेकोरेट केलेलं असतं तिलाच सगळं मालिनी उचलायला सांगते. आता इथे रम्याचा प्लॅन फसलेला असतो.
काव्या आणि नंदिनी या गप्प उभ्या असतात. काव्याला तर रम्याचा खूप राग येत असतो. काव्या मनात म्हणते, किती मूर्ख मुलगी आहे, असं वाटतंय ना हिच्या जाऊन सटासट कानाखाली वाजवाव्या, हिला एवढे पण अक्कल नाही का, आमच्या रूम सजवते मूर्ख मुलगी. तर आता रम्या जाऊन सगळं आवरते आणि म्हणते, जा आवरलं आहे सगळं, असं म्हणून पार्थ आणि काव्या त्यांच्या रूममध्ये जातात. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.